नमस्कार, loksatta live आपलं स्वागत आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून क्रिकेटपटू Yuvraj Singh आणि त्याची प्रेयसी Hazel Keech यांच्या विवाह सोहळ्याबद्दलच्या अनेक चर्चांना उधाण आलं होतं. तीस नोव्हेंबरला हे दोघं शीख परंपरांअंतर्गत विवाहबद्ध होणार आहेत. भारतीय क्रिकेटपटू Yuvraj Singh आणि अभिनेत्री Hazel Keech हे विवाहबंधनात अडकणार असल्यामुळे सध्या त्यांच्या चाहत्यांमध्ये आणि क्रीडाप्रेमींमध्येही उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या प्रेमी युगुलाने निवडक लोकांच्या उपस्थितीतच लग्न करायचे ठरवले आहे. पण एकंदर युवराजच्या घरी चाललेल्या त्याच्या लग्न सोहळ्याची तयारी पाहता काही निवडक पण तितकेच महत्त्वाची पाहुणे मंडळी युवराजच्या लग्नाला येणार असल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे या बिग फॅट पंजाबी Wedding मध्ये पाहुण्यांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आता पाहायला मिळते. हा विवाह सोहळा चंडीगडपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या फतेहगड साहेब गुरुद्वारामध्ये होणार आहे. त्यानंतर दिल्लीमध्ये या दोघांच्या विवाह सोहळ्याचे रिसेप्शन पार पडेल. युवीने भारतीय संघासाठी चंडीगडमध्ये त्याच्या आयोजित केलेल्या विवाह सोहळ्यामध्ये रिसेप्शन आयोजित केले आहे. त्यामुळे युवराजने क्रिकेट विश्वातील इतर कोणत्या लोकांना आमंत्रित केले आहे याकडेच अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या भारत आणि इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या टेस्ट क्रिकेटच्या सामन्यांच्या तारखा पाहता तीस नोव्हेंबरला टेस्ट क्रिकेटच्या अखेरच्या दिवशी भारतीय क्रिकेट संघ क्रिकेटच्या तणावातून मुक्त होईल आणि युवीच्या लग्नाचा चांगलाच आनंद घेईल असे पाहायला मिळते. दरम्यान इंग्लंडमधील क्रिकेट सामन्यातील कोणत्याही क्रिकेटपटूला युवराजने आमंत्रित केले नाही अशी चर्चा सध्या कानावर येते. पण ॲलेस्टर कुक युवराजच्या लग्नाला हजेरी लावू शकतो अशी माहितीसुद्धा सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे ॲलेस्टर कुक युवराजच्या लग्नाला जाणार का यावर मात्र प्रश्नचिन्ह दिसतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये युवराजच्या लग्नामध्ये कोण कोण पाहुणे दिसणार आणि कोणकोणते चेहरे झळकणार हे तर येणाऱ्या काही वेळात स्पष्टच होणार आहे. दरम्यान युवी आणि हेझलच्या लग्नाबाबतच्या अधिक बातम्या आणि ताज्या अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.